शेतकरी बंधू नमस्कार. आज बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट आलेले आहेत की सफरचंदची माहिती सर द्या, लागवड अंतर, उत्पादन, व्हरायटीची माहिती द्या. तर शेतकरी बंधू, आज जो आपण सफरचंदचा व्हिडिओ बघतोय, ही रोपाची जात आहे हर्मन 99. हर्मन 99 म्हटलं तर ही जी जात आहे सफरचंदची, ह्याचं सफरचंद देतं लाल कलर, फिक्कट गुलाबी. तर आता हर्मन 99 म्हटलं तर हिचं लागवड अंतर असतं 10 बाय 10, एकरामध्ये 450 रोपं. रोप आता असताना हे 2 वर्षाचं रोप आहे. 2 वर्षाचं रोप म्हटलं की जमिनीमध्ये लागल्यानंतर आता आपण बघू शकतो ह्या दिवसात पानगळ झालेली असते, कारण आज दिनांक 2/1/2024ला आपण जी व्हिडिओ बघत आहोत त्यावेळी झाडांची पानगळ होऊन आता नवीन फुटवा येत आहे. कारण ह्याच्यामध्ये झाडांची पानगळ होऊन नवीन फुटवा जे येत असतो आणि शेतकरी बंधूंनी जमिनीत लावल्यानंतर ह्याला आपल्याला फुटवा सर्व पेरामध्ये फुटवा येणार आणि झाडाची ग्रोथ होणार. आता हर्मन 99 म्हटलं तर हे सफरचंद जे आहे हे सफरचंद आपल्या कुठल्याही वातावरणात येतं. महाराष्ट्रात जे आपण सर्व ठिकाणी लागवड करू शकतो. 10 बाय 10वरती अंतर आहे. एका एकरामध्ये आपण 450 रोपं लावू शकतो. रोप लावल्यापासून 2 वर्षामध्ये आपल्याला ह्याचं उत्पादन चालू होतं आणि ऊन, वारा, पाऊस किंवा उष्ण कोरडं हवामान हे ह्या जातीला काहीही होत नाही. आता मार्केटमध्ये बरेच जण सीताफळची रोपं विकतात, त्यामध्ये अन्ना ही जी व्हरायटी आहे तर ती अन्ना व्हरायटी जर म्हटलं तर ती पूर्ण आपल्याला व्हाईट कलरमध्ये येते आणि ही जी येते ही लाल आणि जांभळट कलर असा ह्या सफरचंदचा असतो. तर लागवड अंतर आपण जर ह्या प्रकारे केलं तर मध्ये आपण आंतरपिकं काहीही घेऊ शकतो. त्याचबरोबर शेतकरी बंधूंना मध्ये आंतरपिकं तर घेता येतात आणि उत्पादन जर म्हटलं तर 2 वर्षांनी चालू होतं. लागवड अंतर आहे 10 बाय 10, त्यामुळे मध्ये बरीच वर्ष आपल्याला आंतरपिकं येणार आहेत. आणि उत्पादनाचा भाग जर बघितला तर 2 वर्षांनी चालू होतं. सुरुवातीला आपल्याला 10 ते 12 किलो एका झाडापासून सफरचंद मिळतात. नंतर जसं झाडाचा डेरेदारपणा वाढेल तसं उत्पादन वाढत जातं. आता हिची जर लागवड म्हटलं तर शिरूर पाबळमध्ये झालेले उत्पादन घेतलेलं आहे. तर आपण सर्व ठिकाणी हिची लागवड झालेली बघू शकतो आहे. आता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पन्हाळ्यामध्ये लागवड झालेली आहे. त्याचबरोबर बत्तीसरा, जांभूळवाडी ह्या भागात लागवड झालेली आहे. मणी राजुरी, त्यानंतर सोलापूर बार्शीमध्ये, लातूरमध्ये अशा सर्व ठिकाणी लागवडी होऊन आता उत्पादन चालू झालेलं आहे. आता या हर्मन 99 व्हरायटी म्हटलं तर सर्व भागात येणारी ही एकच व्हरायटी अशी आहे की त्याला आपल्याला उत्पादन 2 वर्षामध्ये गॅरंटेड लागतं. त्याचबरोबर ह्या सफरचंदला मार्केटमध्ये बाजारभाव चांगला मिळतो. दुसरी गोष्ट, एकदा लावल्यानंतर ही जी बाग आपल्याला 22 ते 25 वर्षे चालते आणि प्रत्येक वर्षी फळधारणा चालू होते. साधारण ह्याला 7 ते 8 महिने फळधारणा असते.
तर ही जी रोपं आहेत ही 2 वर्षाची रोपं, साधारण रोपाची उंची 3.5 ते 4 फूट असते सरासरी. आता पानगळ झाल्यामुळे आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसतं की पूर्ण शेंड्यापासून तिची पानगळ होऊन आता नवीन फुटवा चालू झालेला आहे. आता जे आपण व्हिडिओमध्ये बघतो हे डोळे फुगले जातात. आता हे बघा, अशा प्रकारचे डोळे फुगले जातात आणि त्यानंतर झाडाला असा फुटवा नवीन यायला चालू होते. तर शेतकरी बंधूंनी बाकीच्या व्हरायटी लावण्यापेक्षा हर्मन 99 जर व्हरायटी लावली तर हे रोप आता असताना 5 किलोच्या बॅगमध्ये आहे. रोपाची किंमत 200 रुपये असते आणि रोप लावल्यापासून 2 वर्षात त्याचं उत्पादन चालू होतं. आता हर्मन 99 जर म्हटलं तर ही व्हरायटी जमिनीत लागल्यानंतर फास्ट वाढायला चालू होते आणि उत्पादन हे प्रत्येक वर्षी वाढत जातं. साधारण आपण तिसऱ्या वर्षी याचं 22 ते 25 किलो सरासरी एका झाडापासून उत्पादन घेऊ शकतो. कारण झाड जेवढं डेरदार होईल तेवढं आपल्याला फुटवा जास्तीत जास्त प्रमाणात येईल, तशी फळधारणा आपल्याला वाढत जाते आणि आयुष्यमान पण चांगलं असल्यामुळे आता बरेच माझ्या शेतकरी बंधूंनी आंतरपिकं घेतलेली आहेत. प्रत्येक सफरचंद बागेमध्ये शेतकऱ्यांनी कोणी कांदा लावलेला आहे, गहू लावलेला आहे. अशा प्रकारची लहान वाढणारी पिकं जर घेतली तर आपल्याला चालू शकतं, जमिनीची मशागत होत राहते, त्यामुळे आपल्याला ह्या पिकाला चांगली वाढण्यासाठी मदत मिळते. आता त्यामध्ये आपण जे हर्मन 99 व्हरायटी लावतो आहे त्याचबरोबर आपल्याकडे एक्झॉटिकमध्ये बदामची झाडं मिळतात, त्यानंतर वॉटर ॲपल मिळतं, सफेद जाम म्हणतो आपण त्याला, लिची, अशा प्रकारचे आपण एक्झॉटिकमध्ये रोपं लावू शकतो. आता बदामचं झाड जर म्हटलं तर शेतकरी बंधू खायचं बदामचे जे झाड येतं ते अशा प्रकारचं असतं, ते पण ह्या व्हिडिओमध्ये आपण घेऊ, शेतकरी बंधूंना माहिती होईल. आता हे आपण झाडाची पानगळ होऊन आता नवीन फुटवा चालू झालेला आहे. तर हे खायचं जे बदाम असतं हे बदामचं रोप अशा प्रकारे असतं शेतकरी बंधू बघू शकतो. तर अशा प्रकारचे आपल्याकडे सर्व फळझाडे मिळतात. मलन ॲपल असेल, star fruit, लिची, अवॅकडो त्याला बटर फ्रूट म्हणतो आपण, खजूर, असे सर्व आपल्याकडे रोपं मिळत असतात. बुकिंगनंतर ही रोपं घरपोच मिळतात शेतकरी बंधू. पेर, आता हे खायच्या बदामच्या झाडाचं हे पण बघू शकतो आपण, हे ग्राफ्टेड रोप आहे. असे आपल्याकडे सर्व फळझाडे एक्झॉटिकमध्ये star fruit, lychee, white जाम, अवॅकडो असे सर्व फळझाडे मिळत असतात. बुकिंगनंतर ही शेतकऱ्यांना बंधूंना रोपं घरपोच मिळत असतात. आता बदामचं जे झाड आहे त्याची किंमत 250 रुपये असते, बघू शकतो आपण. आणि सीताफळ सफरचंदच्या झाडाची किंमत 200 रुपये असते. हर्मन 99 सरासरी झाड आपल्याला 2 वर्षाचं रोप असतं 5 किलोच्या बॅगमध्ये.
आता बदामचं पण झाड आपण 2 वर्षामध्ये उत्पादन चालू होतं. कुठलेही रोपं जमिनीत लागल्यानंतर तिची ग्रोथ होत असते, रोपं वाढत असतात आणि उत्पादन आपल्याला लवकर मिळत असतं. तर शेतकरी बंधू, ही आपली नर्सरी जी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. त्याचबरोबर आपल्याकडे सर्व प्रकारची फळझाडे मिळतात, एक्झॉटिकमध्ये रोपं मिळतात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि नवशेता चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.